हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आळूच्या पानांची वडी बनवणार आहोत. तर चला पाहूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य: आळूची पानं, बेसन पीठ, खायचा सोडा, लाल तिखट, हळद, धनेपूड, मीठ, अद्रक, लसूण, जिरं, भाजलेलं खोबरं घेतलंय, भाजून घेतले खोबऱ्याला, मोठा कांदा चिरून घेतलाय आणि चिंचेचं कोळ, तेल. तर चला आपण सुरू करूया आळूच्या पानांची वडी बनवायला. तर ही पहा, आळूची पानं मध्यम आकाराची आहेत. चला तर आपण हिला धुवून घेऊया पानांना. ही पहा, आळूची पानं आपण धुवून घेतले, यावर माती वगैरे असते, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची. अशी पुसून घ्यायची स्वच्छ. आता इतरही आपण पुसून घेऊया पानं. तर सगळे आपण आळूची पानं पुसून घेतलेत. तर आपण आता याची देठं काढून घेऊया. देठं काढायची असतात ही, नाहीतर खाजवतात. ही अशी पूर्ण अशी देठं काढून घ्यायची. हे पहा, देठं काढून घ्यायची अशी, जी जाड असतात देठं तेच काढून घ्यायची, जाड जाड आहेत ती. रे पहा, आपण देठ काढून घेतलंय. इतरही पानांची देठं काढून घेऊया. तर आपली देठं काढून झाले तर आपण आता हे असं लाटून घ्यायचं. जे या शिरा आहेत ना त्या अशा दबल्या गेल्या पाहिजेत, अशा ते वर नाही नको यायला. अशा सगळीकडे असं हे लाटणं फिरून घ्यायचं. हे असं फिरवलं ना सगळ्या शिरा अशा चिरडल्या जातात. हे पहा, हे पहा, असं सगळे पान लाटून घेऊया. तर या सध्याच्या पावसाळी दिवसात मस्त हिरव्यागार ताज्या टवटवीत अशा आळूची पाने आली आहेत बाजारामध्ये. ती आरोग्यासाठी चांगली असतात. आळूच्या वडी, ज्याला पातवड किंवा पात्रा देखील म्हणतात.
तर आपण देठं आहेत ना ही आलूची पानाची यासाठी चिरडून घेतोय की ज्या ज्या त्या मसाल्यामध्ये आपण ज्यावेळेस आपण चिंच घालतो, चिंचेचा कोळ तो सगळीकडे लागलं पाहिजेत, कारण ते ह्या देठामध्येच खाजं असते. आणि आपण ज्यावेळेस हे असे देठं हे करून घेत नाही असे चिरडून, त्यावेळेस ती केली जाते तर ती घशामध्ये खवखवते, त्यामुळे याच्यामध्ये आंबट पदार्थ घालतातच चिंचेचे कोळ. तर हे पहा, आपण सगळी पानं ही शिरा असे चेचून हे केल्यात, लाटण्याने लाटून घेतल्यात, पूर्ण दबल्या गेल्यात त्या. लाटून घेऊन त्यावर आपण जसा मसाला लावतो तो मसाला लागला जातो आणि मग खवखवत नाही. तर आपण वाटणाची तयारी करूया. खोबरं कापून घेते. तर आपण खोबरं बारीक करून घेऊया आधी. हे पहा, खोबरं बारीक झालंय. त्यामध्ये आपण कांदा कांदाही बारीक करून घेऊया. कांदा, जिरं, आळं, लसूण आणि आळं हे सगळं आपण आता बारीक करूया मिक्सरला लावून. तुम्हाला जर यामध्ये मिरची हवी असेल तर टाकू शकता तुम्ही. हे पहा, आपलं वाटण झालंय. वाटणामध्ये जर मिरची, कोथिंबीर काय हवी असेल तुम्हाला तुम्ही टाकू शकता. तर आपण सारण बनवायला घेऊया. हे पहा, एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये वाटण, त्यानंतर हळद, लाल तिखट, धने पावडर आणि चवीनुसार मीठ हे मिक्स करून घेऊया. अगोदर वाटणामध्येच मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, आपण आता यामध्ये थोडं थोडं करून चिंचेचं पाणी घालूया. हे पहा, जर चिंचेचं पाणी टाकून ही बॅटर असं जाड वाटत असेल तर थोडं पाणी आवश्यकतेनुसार टाका त्यामध्ये आणि बॅटर करून घ्या. आता यामध्ये आपण खायचा सोडा टाकूया. आलू वड्या खुसखुशीत होण्यासाठी, तो ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी टाकूया. आपण वाटणाचा जो भांडा होता ना, मिक्सरचा जार, त्यातच पाणी घेतले, धुवून घेतले मिक्सरचा जार.
चांगलं दोन मिनिट भर असं मिक्स करून घ्यायचं, हातानेच करायचं, सगळं एकजीव होतं हाताने केल्याने. आता यामध्ये आपण एक चमचभर तेल टाकूया, ते हे मिक्स करून घेऊया. हे पहा, आपलं बॅटर रेडी आहे. अशी त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे, जाड असं, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. पानावर तो थर बसला पाहिजे. चला तर आपण पानावर लावून घेऊया. हे पहा, लावताना पानावर असं हात फिरवायचं, सगळ्या बाजूला लावून घ्यायचं. हे पहा, सगळीकडे लागलं गेलं पाहिजे शिरांना वगैरे त्या छान असं. आपण हा परातीवर ठेवलाय ना, त्यामुळे मावत नाही हा पान. सर्वात आधी मोठं ठेवायचं पान. हे पहा, सगळीकडे असं बॅटर लागलं पाहिजे. हा बॅटर आलूच्या वड्यांना, पानांना. तर आलूच्या पानांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम मोठ्या प्रमाणात असतं. हे पहा, एक बाजूने आपलं हे लावून झालं एक पान, हे दुसरं पान. आणि पानाला लावताना ह्या बाजूने नाही तर उलट्या बाजूनेच लावायचं. आणि हा बघा, इकडनं हा पान ठेवलाय असं सरळ, तर हा असा उलटा ठेवायचा पान आणि त्यालाही या पद्धतीनेच लावून घ्यायचं बॅटर. जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, व्यवस्थित थर द्यायचे. आलूवडी छान खुसखुशीत होते. तर आलूच्या पाने व्हिटॅमिन ए, बी, सी हे मोठे प्रमाणात असतात. नजर चांगली होण्यासाठी आळूच्या पानांपासून बनवलेल्या पदार्थांचा पदार्थ खायचे. हे इकडनं लावायचं, असं आलटून पलटून असं लावायचं. पचनासंबंधीचे विविध प्रकार, सांधेदुखी दूर करण्यासाठी आलूची भाजी किंवा आलूच्या वड्या खाव्यात. आलूच्या पानांमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे वजन नियंत्रित होतं.
अळूची पाने आणि कंदमुळे अळूची पाने आणि कंदमुळे यामध्ये असणारे पदार्थांमध्ये कशाचीही ॲलर्जी होत नाही, त्यामुळे आजारी माणसांनाही आळूच्या वड्या किंवा आळूचे कंद खायला द्यावेत. याप्रमाणेच आपण इतर पानेही लावून घेऊया. तर हे पहा, सगळे पानं आपले एकावर एक आलटून पलटून लावून झालेत. तर आपण आता ह्या बाजूनी फोल्ड करूया, थोडं असं फोल्ड करायचं, ह्या बाजूनीही फोल्ड करूया. फोल्ड केल्यावरही थोडं असं याच्यावर बॅटर लावून घ्यायचं. आता आपण इकडनं असं फोल्ड करूया, दुमडूया. हे पहा, हे पहा, हे पहा, उंडा आपला तयार आहे आलूच्या वडीचा. आता याला आपण दोऱ्याने बांधून घेऊया. आपल्याकडे घरामध्ये गोदरीचा जो जो दोरा असतो ना, जाड दोरा, तो वापरायचा, म्हणजे त्याच्याने हा खुळत नाही, खुलला जात नाही उंडा. हे पहा, छान असं गुंडाळून घ्यायचं आणि कट करायचं. तर आता हे हे बघा, ह्या बाजूला राहिलंय, हे इथे पण हे आपलं बॅटर लावून घ्यायचं आणि ह्या बाजूलाही बॅटर लावून घ्यायचं. हे पहा, हा झाला आपला आलूचा उंडा. आता आपण याला वाफवून घेऊया. जसं आपण या बॅटरमध्ये मसाले टाकलेत, लाल तिखट वगैरे, तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त टाकू शकता, कमी जास्त जसं हवं आहे तसं. आणि आपण यामध्ये तीळ टाकलेले नाही आहेत, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही तीलही घाला यामध्ये.
हे पहा, आपण पाणी गरम करायला ठेवलंय आणि आपली उंडेही, कोणी उंडे म्हणतो कोणी लोंढे, तर हे पहा आपले तयार आहेत आलूचे वड्या, वड्यांचे लोंढे. तर आपण हे आता स्टीम करून घेऊया. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरने करून घ्या. आपण ह्या पात्र्यात पाणी घेऊन ते गरम करून ह्या चाळणीला तेल लावून त्यामध्ये उंडे ठेवलेत. आता आपण हे वीस मिनिटं वाफवून घेऊया. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. हे पहा, वीस मिनिटामध्ये वड्या छान अशा वाफल्यात. आता यांना आपण बाहेर काढूया आणि गॅस बंद करूया. आता आपण ह्या थंड करून घेऊया. गरम असताना ह्या कट नाही करायच्या, कारण वेड्या वाकड्या काट कापल्या जातील, त्यामुळे आपण थंड करून मगच कट करूया यांना. हे पहा, आलूवडी थंड झाले. तर आपण आता हे दोरा कट करून घेऊया. हे पहा, अलगद असा दोरा निघाला जातो. आता आपण हे वड्या कट करून घेऊया. हे पहिला स्टार्टिंगचा भाग आहे, असा कट करून बाजूला ठेवून द्यायचं. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही कट करायच्या. या पहा, आलूवड्या छान कट होतात. हे पहा, आलूवड्या कट करून झाल्यात. तर आपण आता आपण आता फ्राय पॅन ठेवूया गॅसवर. तर आता आपण हे शालो फ्राय करून घेतोय. पॅन हे गरम झालंय आपलं. तुम्हाला जर डीप फ्राय हवा असेल तर डीप फ्राय करून घेऊ शकता. आता यामध्ये आलूच्या पानांची वडी फ्राय करून घेऊया. एका साईडने कडक करूया, दुसरी बाजूही पलटून घेऊया आपण.
ही पहा, ही पहा आपल्या आलूच्या वड्यांची डिश तयार झाली आहे. आलूच्या पानांची वड्या, आलू वड्या. तर ही पहा कशी कुरकुरीत झाली आहे. ही पहा छान अशी कुरकुरीत झाली आहे, आतपर्यंत शिजली गेली आहे. ती तुम्ही टोमॅटो सॉस किंवा इतर चटण्यांसोबतही सर्व करू शकता किंवा चपाती, भाकरी जेवणासोबतही खाऊ शकता. श्रावण महिन्यात ही वड्या केल्या जातात, खूपच छान लागतात, चवीला तर खूपच भन्नाट खाण्यासाठी. तर कशी वाटली ही आलूच्या वड्यांची रेसिपी नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.